vaishnavihagwane आत्महत्या प्रकरणी हगवणे यांच्या वकिलाने वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट उचलत वैष्णवी दुसऱ्या तरुणासोबत चॅटिंगवरती बोलत होती, त्यानेच नकार दिला, त्यामुळे त्याने आत्महत्या केली असा दावे केले होते. त्यासोबत वैष्णवीचा मोबाईल तिच्या वडिलांनी तिच्याकडून घेतला होता. एवढंच नाही तर हगवणे यांच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, तर हुंड्यामध्ये ते गाडी कशाला मागतील असे दावे केले होते. ह्याच्यावर खूपच वेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. शेवटी वैष्णवीचे वडील कसपटे यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि हगवणे ह्यांचे सगळं सत्य मीडियासमोर आणलं. त्यांनी बोलताना म्हटले की वैष्णवीवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे, माझी मुलगी असं काही करूच शकत नाही आणि मी वैष्णवीचा मोबाईल घेतलाच नाही. उलट वैष्णवीचाच नवरा शशांक हगवणे ह्याने वैष्णवीला पुन्हा पुन्हा तुझ्या वडिलांकडून मला मोबाईल घेऊन दे अशी विनंती केल्यानंतर मी त्यांना दीड लाखाचा मोबाईल घेऊन दिला होता. आणि राहिली गोष्ट गाड्यांची, तर हगवणे यांच्याकडे कोणतीच गाडी नाही. जी गाडी दिलेली आहे ती पण मीच दिलेली आहे. सुरुवातीला शशांक हगवणे ह्याला एम जी हेक्टर ही गाडी देण्यात आली होती. मात्र शशांक म्हटला ती जर गाडी दिली तर मी त्या गाडीला तिथंच पेटवून देईन. मग नंतर फॉर्च्युनर ही गाडी देण्यात आली. त्या गाडीचे आणि मोबाईलचे कागदपत्र त्यांनी दाखवले. वरून कसपटे म्हणजे वैष्णवीच्या वडिलांनी बोलताना म्हटले की वकिलांना की माझ्या मुलीवर असले आरोप करू नका, आमचा आमच्या मुलीवर शंभर टक्के विश्वास आहे, तुमच्या पण घरात मुलं बाळं आहेत, जरा बोलताना भान ठेवून म्हणा. त्यावेळेस ते बोलताना खूपच भावूक झाले आणि वैष्णवीचं नाव घेत रडू लागले. तुम्हाला काय वाटतं ह्या विषयी आम्हाला नक्की कळवा.